जिद्द,चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या जोरावर वीरपत्नीची लेफ्टनंटपदी निवड. तारदाळ येथील शहीद जवान निलेश खोत यांच्या वीरपत्नी प्रियांका खोत यांनी आपल्या जिद्द,चिकाटी व अथक परिश्रमाच्या जोरावर भारतीय सैन्यात लेफ्टनंट पद मिळवले असून या कामगिरीमुळे संपूर्ण तारदाळ गावाचा अभिमान वाढला आहे. निलेश खोत सिग्नल्स कॉर्प्समध्ये कार्यरत होते. 2022मध्ये हेडक्वार्टर्समध्ये सेवेत असतानाच त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचे निधन झाले. पतीच्या निधनानंतर आलेल्या कठीण परिस्थितीत खचून न जाता प्रियंका यांनी आपल्या पतीचे देशसेवेचे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला. कठोर अभ्यास, शारीरिक प्रशिक्षण आणि अखंड मेहनतीच्या जोरावर त्यांनी चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमध्ये झालेल्या पासिंग आउट परेडमध्ये त्यांना भारतीय सैन्यात लेफ्टनंट म्हणून नेमणूक मिळाली. अखेरीस नुकत्याच पार पडलेल्या पदवीदान समारंभात त्यांना लेफ्टनंट पदाची गौरवशाली जबाबदारी देण्यात आली. गावात आल्यानंतर प्रथम लेफ्टनंट प्रियांका खोत यांनी ग्रामदैवत श्री शिरकाई मंदिर येथे जाऊन देवीचं दर्शन घेतले. या प्रसंगी कुटुंबियांसह संपूर्ण गावाने त्यांचा सत्कार करून अभिमान व्यक्त केला. तसेच त्यांचे स्वागत करीत गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदर सत्कार प्रसंगी बोलताना प्रियांका खोत म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळून आपल्या परिवाराकडे तसंच स्वतःच्या शिक्षण करिअरकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या मिरवणुकीवेळी गावातील लोकप्रतिनिधी, सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
4:30पर्यंत मला म्हणजे बोलवण्यात आलं की चला, तुमचं इथं सत्कार करण्यात आला आहे. आणि मी जेव्हा लोकांना बघितले, बापरे, इतक्यात एवढी लोकं जमा झाली. मी दादाला म्हणत होते, बापरे, किती लोक आले म्हणून. आणि आता थोडक्यात तर माझा प्रवास सांगायचं म्हटलं तर 11 महिने आम्हाला फक्त येस सर म्हणायचं असते, त्यामुळे मला बोलण्याची सवय पूर्ण कमी झाली आहे. Because army हे असंच आहे की ते त्याच्यावरच चाललेलं आहे. जेव्हा युद्धाचं काळ होते त्यावेळेला कुणाला आपल्याला एक्सक्यूज देता येत नाही की मला इकडं जायचं, तिकडं जायचं. आम्हाला फक्त येस सर म्हणायचं असते आणि तिथं उपस्थित राहायचं असते. त्यामुळं ट्रेनिंग ही त्याच्यासाठीच होते. त्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या वेपन, तर सगळ्याच जे बेसिक गोष्टी एका व्यक्तीला माहीत असायला लागतात, त्या सगळ्या गोष्टीची आम्हाला त्या गोष्टीसाठी ट्रेन करण्यात आलं. मग ते कसं बोलायचं असते, कसं बसायचं असते, जेवायचं, खाण्याचं, याच्यापासून ते बंदूक वगैरे कसं हाताळायचं, ग्रेनेड वगैरे कसे फेकायचे, दुश्मनांचा हल्ला वेगवेगळ्या पद्धतीने कसा असतो, या सगळ्या त्या गोष्टीपर्यंत सगळ्याला आम्हाला बेसिक सगळी गोष्टी त्यासाठी आम्हाला ट्रेन करण्यात आलं. आणि स्वप्नाची सुरुवात म्हटलं तर माझी पार्श्वभूमी तर तुम्हाला माहितीच आहे. परिवाराकडून मला साथ मिळाली. एकदा मम्मी मला म्हटल्या की मला स्वप्नात हेलिकॉप्टर आलं.
आणि मला म्हटलं आणि म्हटलं, त्यांनी म्हणत होते हा काय तर प्रिपरेशन करत आहे, त्यामुळे मला कदाचित आला असेल. त्यावेळी मी लिटरली खूप घाबरले, मम्मी माझ्या बाबतीत एवढं विश्वास ठेवतात आणि मी ते पूर्ण करू शकेन काय. आणि जेव्हा काल पासिंग आउट परेडच्या वेळेला DHR वेळेला ते हेलिकॉप्टर माझ्यावरून उडत उडत गेलं, त्यावेळेला मला तेव्हा त्यांची आठवण आली. मीन्स असं घरातल्यांचं एवढी पॉझिटिव्हिटी असली पाहिजे. इव्हन त्यांनी मनात सुद्धा असं म्हणायला नको हिला सक्सेस मिळेल किंवा नाही असं विचार करता नाही. तुमच्या कदाचित मुली अशी मोठी स्वप्न बघायला, म्हणजे इव्हन स्वप्नात सुद्धा त्यांनी कधी फेल होतील असा विचार करू नका. त्यांचं पूर्ण प्रयत्न संपेपर्यंत तुमच्याकडून कुठलं असं निगेटिव्हिटी त्यांच्यापर्यंत पोहोचली नसली पाहिजे. आणि पूर्ण ट्रेनिंग पिरियडमध्ये सुद्धा माझी मुलगी तिथं होती आणि त्यांचं कदाचित मानसिक ते पॉझिटिव्हिटी मला मिळाली असेल, त्यामुळे मी सक्सेसफुल ते ट्रेनिंग कंप्लीट करू शकले. Because असं सिझेरियन होतं माझं, मुलगी लहान होती, त्यांच्या बाकीच्यांच्यापेक्षा वय माझं जास्त होतं, त्यांना स्पोर्ट्स ते बॅकग्राऊंड असल्यामुळे त्यांचं फिजिकल स्टँडर्ड खूप उंच होती, तरीही मी तिथं चांगले टिकू शकले आणि त्यांच्यापेक्षा पण पुढे जाऊ शकले. त्यामुळं मला कदाचित त्यांचं आशीर्वाद असतील, माझ्या घरातल्यांचे आशीर्वाद असतील, त्यामुळे हे पूर्ण शक्य झालं. आणि बाकीच्या ट्रेनिंगमध्ये माझ्यापेक्षा लहान मुलं मुली असल्यामुळं त्यांच्याशी मिंगल होणं एक माझ्यासाठी एक मोठं चॅलेंज होतं. त्यांच्याशी मी कसं 11 महिने त्यांच्यासोबतच राहायचं आहे, उठायचं आहे, जेवायचं आहे, सगळं त्यांच्यासोबतच असते. आणि आर्मी फौज ह्याच्यावरच आहे की जेवढा मी एकत्रित होऊन काम करू तेवढी आमची शक्ती वाढत असते. त्यामुळं तेच एक मेन चॅलेंज होतं की त्यांच्यासोबत कसं मी एकत्रित होऊ शकेन. बाकीचं सगळं एकदा तिकडे गेलं तर होऊनच जातं आहे, ट्रेनिंग पिरियड निघूनच जातो आहे, आपल्याला तेवढी शक्ती येत्या. मेन एक्झाम क्लिअर करायची होती. आपल्या ऑफिसरची मुलंच ऑफिसर होतात असं तिथे ठरलेलंच असतं. त्यामुळं ह्या आपल्या साध्या एका खेड्यातून होतं तिथपर्यंत पोहोचणं म्हणजे थोडंसं कठीण वाटते. मला तिथल्या ऑफिसरांचे वगैरे मार्गदर्शन मिळालं. आपल्या इकडच्या मुलांना त्याची माहिती नसते, त्यामुळं त्यांनी तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. आणि जास्त करून तिथं इंग्लिश बॅकग्राऊंड, कम्युनिकेशन स्किलचं थोडं एक्सपेक्टेशन खूप हाय असतात, त्यामुळं आपल्या मुलं तिथं धाडस करू शकत नसतील मे बी. त्यामुळं लहान असतात जेव्हा त्यांनी 10th वगैरे कंप्लीट करतात तेव्हाच तुम्ही त्यांच्या भविष्याकडे ध्यान द्या. जास्तीत जास्त लोकांना असं एकदा आईवडील ते हेजिटेशन फील करतात की कसं विचारायचं, कुणाला विचारायचं. आणि मॅक्झिमम आईवडिलांना एवढं नॉलेज नसते की त्यांच्या मुलांच्या बाबतीत त्यांनी काही निर्णय घेऊ शकेल. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांना जे उच्च पदावर पोहोचले त्यांच्याशी बोला. किती पण कसला पण फालतू प्रश्न असला तरी पण विचारा, ते तुमच्या चांगल्यासाठी, तुमच्या मुलांच्या चांगल्यासाठी असतं. मी पण सुरुवातीला मला ह्या गोष्टीची माहीत नव्हती. मी एकदम साधे साधे पण प्रश्न विचारायचे, मी फोन करायचे सगळ्यांना, ती माहिती काढायची. जोपर्यंत तुम्ही त्या कम्फर्ट झोनमध्ये असशील तोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टीची माहिती येणारच नाही. त्यामुळे तुम्हाला कुणाला भेटते, तुमच्या आईवडिला मुलांच्या बाबतीत काय पण प्रश्न असतील तर त्यांच्या शिक्षकांशी बोला, जी तुमच्या ओळखीचे जे जे मोठ्या पदावर आहेत, जे शिकलेले आहेत त्यांना विचारा. हेच मला सांगायचं आहे. बाकी एकदा एक्झाम करून झाली की ट्रेनिंग तर निघूनच जाते.
तेवढं बळ मिळतं.